जालन्यातील रायगव्हाणात ओबीसी नेते सोडून सर्व नेत्यांना गावबंदीचा बॅनर. ओबीसी समाजाने घेतला राजकीय नेत्यांना गावबंदीचा निर्णय. गावाच्या प्रवेशद्वारावर लावले फलक. ओबीसी समाजाच्या वतीने जालना जिल्ह्यातील परतूर तालुक्यातील रायगव्हाण गावात गावबंदीचा बॅनर लावण्यात आला आहे. मराठा आरक्षणाच्या आंदोलनावेळी राज्यभरात गावोगावी राजकीय नेत्यांना प्रवेशबंदीचे बॅनर लावण्यात आले होते. हे बंदी सर्वच नेत्यांना सरसकट घालण्यात आली होती, परंतु ओबीसी समाजाने ओबीसी नेत्यांना परवानगी असल्याचे म्हणत इतर समाजाच्या नेत्यांना गावबंदी केली आहे. जालना जिल्ह्यात आरक्षणावरून एकमेकांवर आरोप प्रत्यारोप केले जात आहे. मनोज जरांगे पाटील यांनी ग्रामस्थांचा विरोध असला तरी अंतरवाली सराटीतूनच पुन्हा आंदोलन सुरू केले आहे. तर लक्ष्मण हाके यांनीही आंदोलनासाठी जालना जिल्हाच निवडला आहे. ओबीसीतून आरक्षणासाठी जरांगे ठाम असून सगळे सोयऱ्यांच्या अंमलबजावणीसाठी त्यांनी राज्य सरकारला पुन्हा अल्टिमेट दिले आहे. तर ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी मराठा समाजाला काहीही केल्या ओबीसीतून आरक्षण मिळू नये म्हणून सरकारकडून शब्द घेतला आहे. या दोन्ही आरक्षणाच्या पकडीत सरकारची कोंडी झाली आहे. ओबीसी समाजाने ओबीसी नेता वगळून इतर समाजाच्या नेत्यांना गावबंदी घातली आहे. परतूर तालुक्यातील रायगव्हाण गावात हा बॅनर लावला असून ओबीसी नेता सोडता अन्य कोणत्याही नेत्यांनी गावात प्रवेश करू नये, तसे झाल्यास मोठा अवमान करण्यात येईल असा इशाराही दिला आहे.